शिवतीर्थावर दसरा मेळावा होणार नाही तर विसरा आणि घसरा मेळावा होणार आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विसरा, हिंदुत्ववाद विसरा, मराठी माणूस विसरा आणि महाराष्ट्राच्या लोकांवर घसरा अशा पद्धतीचा मेळावा शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पार्कवर होणार आहे. त्यामुळं उबाठा गटाचा दसरा मेळावा नाही तर विसरा मेळावा आहे आणि घसरा मेळावा आहे. ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विसरले जात आहेत, मुंबईतला मराठी माणूस विसरला जातोय आणि हिंदुत्ववाद विसरला जातोय, त्यामुळं उद्याचा मेळावा हा दसरा मेळावा नाही तर विसरा आणि घसरा मेळावा आहे. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे हे टोमणे मारण्याचं काम करतायत आणि सर्वसामान्य नागरिकावर घसरण्याचं काम करतायत, त्यामुळंच हा दसरा मेळावा नाही विसरा आणि घसरा मेळावा आहे. Sanjay Raut हे सातत्यानं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून देण्याचं काम करतायत. सातत्यानं हिंदुत्व द्रोही, हिंदुत्व विरोधी भूमिका उबाठा गटाकडनं घेतली जाते आणि उद्याच्या दसरा मेळाव्यात देखील अशाच पद्धतीचे टोमणे मारले जातील. एका बाजूला वंदनीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट होते, तर उद्धवजी ठाकरे हे टोमणे सम्राट आहेत आणि उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये टोमणे सम्राटाचं प्रतीक म्हणून उद्धवजी ठाकरे यांचं रूप आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळंच बाळासाहेब ठाकरेंचे विचार विसरायचे, हिंदुत्ववादी विचार विसरायचे, मुंबईतला मराठी माणूस विसरायचा आणि अशा पद्धतीचा विसरा मेळावा आणि घसरा मेळावा आयोजित करायचा हे उबाठा गटाचं धोरण झालेलं आहे.
संजय राऊतांनी टीका करताना असं म्हटलंय की आम्ही आता चोर बाजार मांडलाय.
खरं तर चोर बाजाराची गप्पा, चोर बाजाराची भाषा Sanjay Raut यांनी करू नये. ज्यांनी मुंबईवर दरोडा टाकून, पत्राचाळीवर दरोडा टाकून मराठी माणसांची घरं लुटली, कोविडच्या काळामध्ये दरोडा टाकून मुंबई महापालिका लुटली, दोन हजार एकोणवीस साली लोकांनी बहुमत दिलेलं असताना दिवसा ढवळ्या दरोडा टाकून Congress जाण्याचं पाप केलं, त्यांनी चोर बाजाराची भाषा करू नये. या महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे दरोडेखोर कोण असतील तर ते उबाठा गट आणि Sanjay Raut आहेत. ज्या पद्धतीनं मुंबईतल्या मराठी माणसाला लुटण्याचं काम, कोविडमध्ये दरोडा टाकण्याचं काम Sanjay Raut आणि उबाठा गटाच्या माध्यमातून झालंय, त्यामुळं चोराची भाषा करणाऱ्या संजय राऊतांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. Sanjay Raut हे दरोडेखोर आहेत.
आज पुन्हा एकदा त्यांची जीभ घसरली. ते म्हणाले, बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळी Shivsena स्थापन केली त्यावेळी ते लोक चड्डीत मुतत होते असं ते म्हणतात.
खरं तर कोण कुठं काय मूत्र विसर्जन करत होतं हे Sanjay Raut यांनी सांगू नये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा Shivsena स्थापन केली होती, Sanjay Raut तुम्ही कुठे होतात? तुम्ही एका पेपरमध्ये हिंदुत्ववादाच्या विरोधात लिहित होतात. तुम्ही एका पेपरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात लिहित होतात. तुम्ही एका पेपरमध्ये मराठी माणसाच्या विरोधामध्ये लिहित होता. ज्या वेळेला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी Shivsena स्थापन केली होती, Sanjay Raut तुम्ही दुसऱ्याकडे चाकरी करत होतात. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलू नका. Shivsena स्थापनेबद्दल बोलण्याचा अधिकार तर राऊतांना नाहीच.
ते पुढे असं देखील म्हणतात, बाळासाहेब ठाकरे कधीही मोदी आणि शहांच्या दारात गेले नाही.
खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे कधी अमितभाई आणि मोदी शहा यांना भेटले नाही असं अजिबात नाही. सातत्यानं अमितभाई शहा किंवा मोदीजींच्या पाठीशी बाळासाहेब ठाकरे उभे राहिलेले होते. मी Sanjay Raut यांना आठवण करून देतो, बाळासाहेब ठाकरे कधी सोनिया गांधींच्या दारात गेले नाहीत, बाळासाहेब ठाकरे कधी राहुल गांधींच्या दारात गेले नाहीत. बाळासाहेब ठाकरे आपल्या संपूर्ण हयातीमध्ये कधी दिल्ली पुढे झुकले नाही. ते वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट आहेत आणि त्यांनी इथल्या मराठी माणसाला जागं करण्याचं काम केलं. तुम्ही काय करतायत? तुम्ही मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम करतायत, हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलेलं आहे.
त्यांनी भाजपच्या नेत्यांना गांडुळाची उपमा देत म्हटलंय की भाजपचे नेते आता गांडूळ आहेत.
खरं तर गांडूळ कोण आहे आणि गोचीड कोण आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. ज्या पद्धतीनं लोकांचं रक्त पिण्याचं काम गोचीड होऊन Sanjay Raut आणि उबाठा गट करतायत, त्यामुळं महाराष्ट्रातले गोचीड हे Sanjay Raut आणि उबाठा गट आहेत. महाराष्ट्राला लुटण्याचं काम, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं रक्त पिण्याचं काम गोचीड होऊन कोणी केलं असेल तर उबाठा गटाने केलंय. गांडूळ हा खत निर्मिती करतो, तर गोचीड हा लोकांचं रक्त शोषित करतो. गोचीड हा परजीवी आहे, दुसऱ्याच्या रक्तावर जगणारी, दुसऱ्याची रक्त पिणारी हे कोण असेल तर ते गोचीड असतो. त्यामुळं Sanjay Raut आणि उबाठा गट हे गोचीड आहेत, त्यांनी इतराबद्दल बोलू नये.
राज्यात बिल्डरचं राज्य आणण्याचा प्रयत्न आहे आणि यांना बिल्डरचं राज्य आणायचं आहे आणि यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत असं ते म्हणतात.
खरं तर राज्यामध्ये जनतेचं राज्य आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये चौदा कोटी जनतेचा विकास होतोय आणि त्याचंच उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला सांगतो की राज्यात चार लाख रोजगारासाठी पन्नास हजार कोटीची गुंतवणूक काल झालेली आहे. काल देवाभाऊंच्या नेतृत्वात अशा पद्धतीची मोठी गुंतवणूक महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरण मंजूर झाले, चारशे नवीन केंद्र स्थापन केले जाणार आहेत आणि या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चार लाख रोजगाराची निर्मिती होईल आणि पन्नास हजार कोटीची गुंतवणूक पुढच्या पाच वर्षामध्ये येणार आहेत. Sanjay Raut तुमच्या संपूर्ण हयातीमध्ये एका तरी मराठी माणसाला तुम्ही रोजगार दिला का? तुमच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एका तरी मराठी माणसाला साधं घर दिलं का? तुम्ही लोकांची घरं लुटली, त्यामुळं तुम्ही अशी भाषा वापरू नका.
अ, स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यायला हवा, भाजप का देत नाही? आदित्यांनी त्यांना द्यावा.
खरं तर वंदनीय स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमच्यासाठी श्रद्धास्थान आहे. त्यांचा योग्य तो सन्मान भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं करत असतात. परंतु तुम्ही ज्यांची चाटुगिरी करतायत ते Rahul Gandhi सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतायत. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नको नको ते शब्द Rahul Gandhi यांनी वापरलेत. Sanjay Raut, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही राहुल गांधीला जाऊन जाब विचारा की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल तुम्ही असे अपशब्द का वापरतायत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये सगळ्यात मोठं आहे, परंतु ते राहुल गांधींना मान्य नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार आम्ही घेऊन जातो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने सातत्यानं केलंय, परंतु Congress आणि Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्यानं अपमान करतायत. माझा Sanjay Raut यांना सवाल आहे, तुम्ही राहुल गांधीला जाऊन जाब विचारणार आहात का की यापुढे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल त्यांनी बोलू नये?
भाजपच्या अ, अल्पसंख्याक राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी डॉक्टर हेडगेवार यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी केलेली आहे. भाजप या सगळ्याकडे कसं पाहते? भाजपची हीच भूमिका आहे.
निश्चितपणे वंदनीय पहिले सरसंघचालक हेडगेवारजी यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी पहिल्यांदा हिंदुत्ववादी संघटना बांधली आणि देशातल्या हिंदूंना जागं करण्याचं काम केलं आणि त्यामुळंच त्यांच्या विचारांनी आजपर्यंत संघाची शंभर वर्षापर्यंत वाटचाल सुरू आहे. हे संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने एक भारताचा सर्वोच्च सन्मान त्यांना देण्याचा विचार होत असेल तर त्याचा आम्ही निश्चितपणे स्वागत करू.
काल एस टीनं दहा टक्के भाडेवाढ ही दिवाळीसाठी करण्यात आलेली आहे, परंतु खास करून Marathwada ्यातल्या पूरग्रस्त भागामध्ये ही भाडेवाढ लागू करू नये अशी देखील मागणी होती. आपलं काय?
निश्चितपणे त्याबद्दल प्रताप सरनाईकजी विचार करून निर्णय घेतील.
अ, भाजपाची
महाराष्ट्रात जो टीकेचा स्तर घसरलेला आहे त्याला जबाबदार नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis आहेत असं Sanjay Raut म्हणतात.
खरं तर गल्लीत जरी काही झालं तर त्याला जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत असं संशोधन Sanjay Raut वारंवार करत असतात. महाराष्ट्रातली जी भाषा स्तर घसरलाय, महाराष्ट्रातली जी राजकीय संस्कृती रसातळाला गेली, त्याला जबाबदार कोण असतील आणि त्याचे शिरोमणी कोण असतील तर ते Sanjay Raut आहेत. Sanjay Raut ज्या पद्धतीनं रोज उठून मूर्खासारखी बडबड करतात आणि वाटेल त्या भाषेत अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ घेतायत, Sanjay Raut त्याची सुरुवात तुम्ही केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये जाहीर व्यासपीठावर पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही ज्या पद्धतीची खालच्या भाषा वापरली ती भाषा इतर कुठल्याही नेत्यांनी वापरली नाही आणि ही संस्कृती घसरवण्याचं काम Sanjay Raut यांनी केलंय.
कल्याणमधली कल्याणमधली एक शाळा आहे, ज्या शाळेनं इंग्लिश स्कूलनं अ, कपाळावर टिळा, टिकली किंवा हातात राखी बांधायला अ, विरोध केलेला आहे, बंदी घातलेली आहे आणि या विरोधात पालकांनी आता शिक्षण विभागाकडे तक्रार केली आहे.
भाजपची
निश्चितपणे अशा पद्धतीनं एखाद्या शाळेनं कपाळावर टिकली लावू नका, गंध लावू नका अशा पद्धतीचा फतवा कोणी काढत असेल तर सरकार त्याची दखल घेईल. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे फतवे आम्ही खपवून घेणार नाहीत आणि कोणी जर का असे फतवे काढत असतील तर निश्चितपणे आम्ही त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम इथला शिक्षण विभाग करेल आणि सरकार देखील करेल.
गोपीचंद पडळकर हे सातत्याने जयंत पाटील यांच्यावरती टीका करतायत आणि ती खालच्या पातळीवरची टीका असल्याचं दिसून येत आहे. काल सुद्धा त्यांनी मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना त्यांच्यावरती जी काही टीका होती त्यावरती उत्तर देताना जी काही जयंत पाटलांवरती टीका केलेली आहे ते त्यावरून वेगवेगळ्या पातळीवरून जी काही प्रतिक्रिया ती सुद्धा येते आहे. तुम्ही कसं पाहताय? मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेला त्यांना सूचना दिलेल्या होत्या तरी सुद्धा ही टीका त्यांच्याकडून होते असं बोललं जातं.
खरं तर गोपीचंदजी पडळकर यांच्याबद्दल नको नको ते शब्द वापरले जात आहेत. त्यांना मंगळसूत्र चोर म्हटल्यानंतर त्यांनी प्रत्युत्तर दिलं असेल की कुणाचं मंगळसूत्र चोरलं हे सांगा, तर त्यात चूक काय? ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर यांचा एकेरी उल्लेख करून त्यांना शिवीगाळ करण्याचं काम गेल्या काही दिवसांपासून मोर्चाच्या माध्यमातून काही नेते करत होतात आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून गोपीचंदजी पडळकर अशा पद्धतीचे प्रत्युत्तर म्हणून शब्द वापरत असतील तर त्यामध्ये काहीही चूक नाही. जर का तुम्ही आम्हाला आरे म्हणत असाल तर ते कारे म्हणण्याची धमक आमच्यामध्ये आहे. त्यामुळं तुम्ही यापुढे गोपीचंदजी पडळकर यांच्याबद्दल जर का अपशब्द वापरणार असाल तर त्या अपशब्दाचं उत्तर जशास तसं दिलं जाईल. आरेला कारे म्हणण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे.
Sanjay Raut असं म्हणतायत की पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर मोदींनी घरी बसायला हवं.
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी कधी निवृत्त व्हावं हे सांगण्याचा अधिकार Sanjay Raut यांना नाही, कारण इथल्या एकशे चाळीस कोटी जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आशीर्वाद दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना एकदा नाही, दोनदा नाही तर तीन वेळेला निवडून दिलेलं आहे आणि दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका होतील आणि महाराष्ट्रातील जनता, देशातील जनता मोदीजींना पुन्हा एकदा भरभरून आशीर्वाद देतील आणि ते चौथ्यांदा पंतप्रधान होतील. Sanjay Raut, मोदीजींनी कधी निवृत्त व्हावं हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्हाला लोकांनी घरी बसवलं, महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला नाकारलं, त्यामुळे थोडीशी तुमच्यामध्ये लाज शिल्लक असेल तर आधी तुम्ही निवृत्त व्हा.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे येतील, तो साडेचारवा मुहूर्त असेल असं Sanjay Raut म्हणतायत आजच्या पत्रकार.
खरं तर Raj Thackeray किंवा उद्धवजी ठाकरे एकत्र येणार हा साडेचारवा मुहूर्त आहे. तर जेव्हा Raj Thackeray आणि उद्धवजी ठाकरे वेगळे झाले होते तेव्हा कुठला मुहूर्त होता?
Raj Thackeray यांना शिवसेनेतनं बाहेर का पडावं लागलं? कुठल्या मुहूर्तावर Raj Thackeray शिवसेनेमधून बाहेर पडले होते आणि तो मुहूर्त आणण्यासाठी जबाबदार कोण होतं? Raj Thackeray यांना शिवसेनेतनं बाहेर पडलं पाहिजे, Raj Thackeray शिवसेनेमध्ये राहू नयेत आणि कुठल्या मुहूर्तावर ते बाहेर पडले पाहिजे यासाठी कोणी कोणी षडयंत्र रचली होती, कुणी कुणी कान भरले होते आणि Raj Thackeray यांना शिवसेनेमधनं बाहेर का पडावं लागलं याचं उत्तर द्या. आणि ज्या दिवशी Raj Thackeray शिवसेने बाहेर पडले त्या दिवशीचा मुहूर्त कुठला होता ते आधी सांगा आणि मग साडेचार मुहूर्ताची भाषा करा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये साडेतीन मुहूर्त पवित्र आहेत आणि या पवित्र मुहूर्ताचा सन्मान करतो. राजजी ठाकरे ज्या मुहूर्तावर शिवसेनेमधनं बाहेर पडले होते ते मुहूर्त कुठला होता हे Sanjay Raut यांनी एकदा महाराष्ट्राला सांगावं.
भारत पाकिस्तान मॅचवर आज पुन्हा एकदा Sanjay राऊतांनी भाष्य केलं आहे. ते म्हणाले भारत पाकिस्तान मॅच म्हणजे एक ढोंग आहे आणि ते मानधन जे आहे ते अ, अ, सैनिकांना मिळालं पाहिजे.
खरं तर भारत पाकिस्तान मॅच हे ढोंग म्हणण्याचा अधिकार Sanjay Raut आणि Congress ला अजिबात नाही. मी आपल्याला एक फोटो दाखवतो. हा फोटो मार्च दोन हजार अकराचा आहे. भारत आणि पाकिस्तानचा सामना कोण कोण बघतंय जरा नीट डोळे उघडून बघा. Sanjay Raut एका बाजूला Rahul Gandhi यांची आई सोनिया गांधी आहेत, दुसऱ्या बाजूला तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आहेत आणि ते पाकिस्तानच्या पंतप्रधानांसोबत मॅच बघतायत. हा कधीचा फोटो आहे? दोन हजार अकराचा फोटो आहे. दोन हजार आठ मध्ये मुंबईवर हल्ला झाला होता. मुंबईवर हल्ला झाल्यानंतर जवळपास तीनशे निरपराध लोकांना मारलं गेलं. त्याच्यानंतर दोन हजार अकरा साली अशा पद्धतीनं पाकिस्तानच्या पंतप्रधानांसोबत जाऊन तुम्ही मॅच बघता, त्याबद्दल Sanjay Raut बोलत नाहीत. अहो, सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर आपले तत्कालीन केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांनी सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानला जशास तसं उत्तर देणार होतो, भारतीय सैनिकाची ती तयारी होती, परंतु अमेरिकेच्या दबावापुढे त्यावेळचं Congress चं सरकार झुकलं. Sanjay Raut यांना माझा सवाल आहे, उद्धवजी ठाकरे यांना माझा सवाल आहे, उद्या तुम्ही दसरा मेळावा घेणार आहात तर दसरा मेळाव्याबद्दल पी चिदंबरम यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध तुम्ही करणार आहात का? उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये भारत पाकिस्तानच्या या सामन्याबद्दल मनमोहन सिंग, सोनिया गांधी अशा पद्धतीचा सामना बघत होते, त्याबद्दल उद्धवजी ठाकरे उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये बोलणार आहेत का? तुमच्यामध्ये थोडीशी हिंमत असेल, थोडंसं बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शिल्लक असतील तर उद्या राहुल गांधींना दसरा मेळाव्यातून हा जाब विचारा.
नुसतं भारत पाकिस्तानच्या सामन्यावर बोलताय, आपले कुठलेही खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर गेले नाही, कुणीही अशा पद्धतीनं पाकिस्तानच्या मांडीला मांडी लावून मॅच बघितली नाही. उद्धव ठाकरे, तुम्हाला थोडंसं काही शिल्लक असेल तर उद्या राहुल गांधींना हा प्रश्न विचारा, उद्या सोनिया गांधींना हा प्रश्न विचारा की दोन हजार आठ मध्ये तीनशेच्या वर निरपराध नागरिक मेलेले असताना तुम्ही अशा पद्धतीचा सामना का बघितला होता? आधी या प्रश्नाचा जाब विचारा आणि मग इतर ढोंगांच्या बातम्या करा. उरला प्रश्न भारत पाकिस्तान सामन्यातला निधी कोणी कोणाला द्यावा, तर सूर्यकुमार यादव यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ती सामन्याचा संपूर्ण खर्च मानधन त्यांनी आर्मीला दिलंय. Sanjay Raut, तुम्ही एक रुपया सुद्धा आर्मीला दिला नाही, तुम्ही एक रुपया पूरग्रस्ताला दिला नाही, तुम्ही उगीच गप्पा मारू नका.
अ, केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत का करत नाहीये? कारण अ, sharad pawar ज्यावेळी केंद्रात होते त्यावेळी त्यांनी मदत आणली होती असं त्यांनी दावा केला.
खरं तर केंद्र सरकार महाराष्ट्राला भरभक्कम मदत करतं. देवाभाऊ अतिशय सक्षम आहेत. चार दिवसापूर्वी देवाभाऊंनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भेट घेऊन सविस्तर माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना दिले. येत्या चार दिवसात सविस्तर अहवाल केंद्राकडे पाठवला जाईल. केंद्राकडनं देखील मदत होईल. पूरग्रस्त Marathwada तील बांधवांसोबत खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उभे आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत करतायत. पूरग्रस्त ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पूर गेलाय अशा प्रत्येकाला दहा हजार रुपयाची तातडीची मदत बँक खात्यामध्ये जमा करायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, त्या शेतकऱ्यांनाही तातडीने मदत करायला सुरुवात केली आहे. पहिला टप्पा म्हणून अडीच हजार कोटी रुपये दिलेत. येत्या चार दिवसामध्ये संपूर्ण पाहणी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची मदत होईल. दिवाळीच्या पूर्वी संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांचं झालेलं नुकसान भरपाई देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. Sanjay Raut किंवा उद्धव ठाकरे बांधावर गेले होते आणि उद्धव ठाकरे सातत्यानं सांगतायत की माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. शेतकऱ्यांना प्रश्न विचारला की माझे हात रिकामे आहेत. तुमचे हात रिकामे आहेत पण तुमचे खिशे भरलेले आहेत. तुमच्या खिशाकडे हात जाऊ द्या आणि थोडीशी मदत आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांना द्या आणि मग अशा पद्धतीच्या गप्पा मारा.
यालाच अनुसरून देवेंद्रजी आणि फडणवीस आणि कॅबिनेटनं sharad pawar यांच्याकडे जावे आणि कसा केंद्रातून पैसा आणला ते समजून घ्यावा असं Sanjay Raut म्हणतात.
खरं तर Sanjay Raut हे सातत्यानं sharad pawar साहेबांकडे जातात. उद्धवजी ठाकरे यांना दूर ठेवून Sanjay Raut यांनी sharad pawar साहेबांना जवळ केलेलं आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. देवाभाऊ हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत, शेतकऱ्यांच्या सोबत आहेत. देवाभाऊंनी शेतकऱ्यांना दोन हजार सतरा साली देखील कर्जमाफी केली होती. आता देखील आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, ते आम्ही नक्की पूर्ण करू. त्यामुळं आम्हाला कोणाकडनं काही शिकण्याची गरज नाही. जनतेचे आशीर्वाद, लोकांनी देवाभाऊंना आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर जनतेचं हित करण्याचं, शेतकऱ्यांच्या सोबत उभं राहण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
भाजपला जे यश मिळालं आहे ते बाळासाहेब ठाकरेंमुळे मिळालं होतं असं ते म्हणतात.
खरं तर भारतीय जनता पार्टीला जर का बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे यश मिळालं असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे, आम्हाला अभिमान आहे. परंतु Sanjay Raut, तुम्हाला जे अपयश मिळालंय विधानसभेमध्ये, तुमच्या पक्षाची ते धूळधाण झाली आहे, ती याच्यामुळेच झाली की तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सोडलंय. भारतीय जनता पार्टी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालते, हिंदुत्ववादाच्या विचारावर चालते, त्यामुळं आम्हाला यश मिळालंय. Sanjay Raut, विधानसभेमध्ये तुमचं टमरेल वाजलं, का वाजलं? तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले म्हणून वाचलंय. आता देखील दसरा मेळाव्यामध्ये तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडणार असाल तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत देखील अशाच पद्धतीनं तुमचं टमरेल वाजवल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम कोण करतंय हे त्यांना माहीत आहे, त्यामुळं Sanjay Raut यांनी त्याबद्दल बोलू नये.
मराठीच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा चर्चा रंगलेली आहे. अबू आझमी म्हणाले की भिवंडीत मराठी बोलायची आवश्यकता नाही.
भिवंडीत काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी मराठीच बोलावं लागेल. अबू आझमी सारखी पिलावळ, हिरवी पिलावळ अशा पद्धतीने मराठी द्वेष्टी भूमिका घेत असेल तर सरकार उत्तर द्यायला समर्थच आहे, परंतु इथली जनता देखील उत्तर देईल. माझा या निमित्ताने उद्धवजी ठाकरे यांना सवाल आहे, उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर Uddhav Thackeray टीका करणार आहेत? अबू आझमीला Uddhav Thackeray जाब विचारणार आहेत का? फक्त मतांसाठी काही लोकांचं लांगून चालन करण्याचं धोरण उबाठा गटाने गेल्या काही दिवसापासून स्वीकारलेलं आहे. त्यामुळं उद्धवजी ठाकरे, तुमच्यात हिंमत असेल तर उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर टीका करून दाखवा. उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू या आझमी यांची निषेध करण्याची धमक दाखवा. ती जर का धमक शिल्लक नसेल तर तुम्ही बोलू नका.
संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त संघाची या शंभर वर्षामध्ये कशा पद्धतीने वाटचाल आहे?
अनिल देशमुख.
नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ही शताब्दी वर्ष आहे. मोठ्या प्रमाणात समाजकार्य करण्याचं काम संघ स्वयंसेवक सातत्यानं करत असतात. संघाच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी जाऊन संपर्क करणं, शाखा वाढवणं हे संघाचं सातत्यानं धोरण आहे. आणि राष्ट्रभक्ती प्रत्येक नागरिकामध्ये रुजली पाहिजे. प्रत्येक नागरिक राष्ट्रभामी राष्ट्राभिमानी आणि राष्ट्रप्रेमी झाला पाहिजे, हे राष्ट्रीय स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मूळ धोरण आहे. त्यामुळं या शताब्दी वर्षानिमित्तानं राष्ट्रभक्तीचे, राष्ट्रनिष्ठेचे अनेक कार्यक्रम संघाच्या माध्यमातून घेतले जातील.
लक्ष्मण हाके यांना सुरक्षा वाढवली, त्याच्यावर मराठा क्रांती मोर्चाने आता विरोध केलेला आहे आणि मुद्दामून ही सुरक्षा दिली गेली.
अनिल अनिल
बाहेर जातो असा एक आरोप केलेला आहे.
खरं तर यापूर्वी दोन तीन वेळेला लक्ष्मण हाके यांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले झाले. आपण देखील बघितले की त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गेवराईमध्ये एकदा हल्ला झाला होता, दोन चार वेळेला त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला, हल्ला झाला. त्यामुळं कुठल्याही नागरिकावर अशा पद्धतीचं हल्ल्याचं समर्थन कुणीही करत नाही. विचाराची लढाई ही विचारानेच लढली पाहिजे. त्याबद्दल कुणी हल्ला करत असेल तर त्याचं संरक्षण करणं राज्य सरकारचं कर्तव्य असतं, त्यामुळं त्यांना सुरक्षा दिली असेल.
अनिल देशमुख यांच्यावर विधानसभा निवडणुकीत जो हल्ला झालेला होता तो हल्ला हल्ल्याची घटना ही पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी निघालेली असल्याचं समोर आलं.
निश्चितपणे अनिल देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपला पराभव होतोय हे लक्षात आल्यानंतर एक राजकीय नौटंकी करण्याचा प्रयत्न केला होता आणि स्वतः स्वतःच्या गाडीवर दगडफेक करण्याचा एक निष्क्रिय प्रयत्न त्यांनी झाला होता. त्यांना असं वाटलं वाटलं होतं की अशा पद्धतीचा प्रयत्न केल्यानंतर आपण विधानसभा निवडणुका जिंकू, आपल्याला सहानुभूती मिळेल, परंतु तसं काहीही झालं नाही. अनिल देशमुख यांना लोकांनी घरी बसवलं, त्यांचा पराभव केला. आता ती नौटंकी होती हे पुन्हा एकदा पोलीस तपासातून सिद्ध झालं. त्याही वेळेला अनिल देशमुख यांनी डोक्याला रुमाल लावून बांधून आले होते आणि मोठी जखम झाली असं त्यांनी दाखवलं होतं. आणि तीन दिवसानंतर जेव्हा अनिल देशमुख मीडियासमोर आले होते तेव्हा त्यांच्या डोक्याला जखमेचा साधा खून देखील नव्हता, साधा वन देखील नव्हता. त्यामुळे ही नौटंकी आहे हे जनतेनं त्याच वेळेला ओळखलं होतं आणि आता पोलीस तपासामध्ये देखील ते उघड झाले.